A few moments later.
ए अरे दिवस कितवा चालू आहे आपला? आज विसर्जन आहे, तर आम्ही तर रात्रभर झोपलो नाही, जागरण चालू आहे. आता ह्यांना सगळ्यांना ऊत आलाय की गावभर फिरायचं आहे.
सहा मित्रांनो मित्रांनो सहा वाजले, सहा वाजले, सहा.
सहा वाजले तर ना मॉर्निंग वॉक करायची. चला मग मॉर्निंग वॉक करायला भेटू आता. लुफी लुफी लुफीला बोलतो, लिओ काय जॉयला जॉयला. हे सगळे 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 सगळे
थांब, आई बघेल, थांब थांब, आई बघेल.
सगळ्यांना उताला फिरायचं. चला फिरायला, मग झोपायचं नाही कुणाला. चला ये ये उठे.
हो, थांब, मला बघू दे.
हा सकाळ सकाळ एकदम मस्तपैकी वॉक करायची आहे सगळ्यांना गावाच्या वाटेने. उजडतोय सगळं आता. सकाळ हे सकाळचे वाजले सहा, मस्तपैकी आरामात. चला
यावं पाय तिकडे ते.
हा बघा हा बघा, हा, हा दलिंदर बघा, दलिंदर आमचा.
त्याला विहिरीवरच्या पाणी साठी बर्फ वाटतो सायली.
विहिरी विहिरीवरचा पाणी भरपूर वाटतो.
आणि तिथं तोंड धुतोय.
दे मला, दे दे मला.
ऊत आलाय सगळ्यांना.
बरोबर राहतो पण बाहेर निघत जरा.
ए आवाज कमी करा साला दलिंद्री लोकांना. दाखवली दाखवली हो.
आपण चांगलं मिस करतो.
थोड्या वेळाने भेटू. ऊत आलाय आता, आम्ही चाललो सगळे घरी परत. दोघं हरकते करतात पूर्ण अख्ख्या रस्त्यात. ॲडव्हेंचर करायचं त्यांना, ॲडव्हेंचर काय ते मधून शि- चालून आलंय, तिकडं मस्ती केले खूप. ऊत आलाय त्यांना, ऊत आज नैतिकला जास्त उतलाय, नैतिकला आमच्या. चालेल, चाललोय घरी तसे पण निघतो आता, घरीच जाणार. पुढे काय ब्लॉग वगैरे आता संध्याकाळचं बनवणार किंवा रोहालचं वगैरे काय कुठे गेलो बिलो त्याचा बनवणार, बाकी काय नाही. अजून कुठे काय गेलो तर दाखवू. चालेल, चला बाय, भेटू आता थोड्या वेळात आरामात.
A few moments later.
तर केलगरवरनं तर आलो, घरी गेलेलो, चाय पियालो आणि पप्पा बोलला चला आता मग जरा खेकड्यांचे घरी लावून आलेले आहेत तर जरा बघायला जायचं आहे. तर आता खेकड्यांसाठी चाललो आम्ही. पप्पा हो बघा इकडे,
ते बघ, ते बघ, पाठी पाठी दलिंदर दलिंदर
ते ते दोघं पण येत आहेत, नैतिक आणि श्रवण पाठीमागे आहेत, निहाल माझ्यासोबत आहे. तर आम्ही आता चाललो सगळे खाली. थोड्या वेळाने तुम्हाला पुढे भेटू. हा बघा मस्ती करतोय पाण्यात, मजा येते. ए गाडी आली रे फुल्या. या कारटाचं करायचं काय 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 यशोदे मा अडला रे आला गाडला रे आला बापानी बाहेर
काढला रे याला साहिल बाबाला काढला, काढला रे याला, काढला रे साहिलला बाहेर काढला.
अशेचा कार्टा हा पुनवेचा चोरटा अंशेचा कार्टा हा.
हे मला दे, मला भूक लागले.
आणि आलो इथं आता वलला तर आलो. पाणी हाय, फोर्स वाढलाय थोडा पाण्याचा, कारण पाऊस पण आला वरती. वलाय ते तिकडे आतमध्ये गेले, पप्पा तर अजून पुढे गेले. बस शांतपणे आता इथं आम्ही आरामात बसतो. आता कामं नाहीत आम्हाला. आता पप्पा पुढे गेले,
वाढला तो आता.
पप्पा आले तिकडनं, गरम काढून आम्ही बघूया काय. <laughs> हो तिकडे आता दुसरा डरम लावलाय, तो काढतायत. आणि येते बघा तिकडे खाली आहे सगळं. आणि निहाल आणि नैतिक वगैरे ते ते खाली आहेत आतमध्ये तिकडे. डरम काढली, बघूया आता भेटतात काय माहिती नाही, पण चालेल. एक्सपेरिमेंट तर केली नाही, बघू कसा काय होतो. तुम्हाला सांगतो कसा काय तो. घरी गेल्यावर तर माहिती पडते खेकडे वगैरे किती पकडली काय कसं काय ते. मजा येते.
काय भेटला काय? किती आहेत ना? मस्त. काय करायची गरज नाही, काय नाही, फक्त आरामात यायचं, ढवकाने लावून जायचं बस, बाकीचा आरामात आरामात या, आरामात या. आलं. चला आम्ही आता पुढे जातो, आरा आरामात तिथे पुढे गेल्या भेटतो.
कोंबडीवाला फुकट येतात आतल्या पिशवी आणायचा पिशवी भर.
आंघोळ्या करून झाला यांचा. थांब थांब थांब. आता पप्पानी म्हण लावून घेतली नाही, सगळं झाला तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात पुढे. आता घरीच जातो आता पटापट. त्याला फोटो काढायचा.
चालन चालू आहे, चल ये.
थांबा थांबा एक मिनिट. घरी मस्तपैकी इकडे तर थोडीशीच आहेत, चालतील, आहेत दहाच्या आसपास आहेत, थोडे बस होतील. तर लावायचा ठेव, असं ठेवून जायचा, आपले पाहिजे आता फसतात. मस्त एकदम आराम आरामात आराम आरामात. अरे बस चाललोय घरीच, आरामात चाल, भेटू. तर काय ब्लॉग पुढे नाही काढणार, काढला तर काढला. मी आता आंघोळ्या केली मस्तपैकी, ह्याला हागायला झाली. तर टाक ती व्हिडिओ आहे माझ्या पर्सनलमध्ये, ती नाही, ती ती ॲड नाही करत आम्ही.
हे डिलीट करा.
ती त्याला ब्लॅकमेल करायला आता व्हिडिओ थोडा थोडा ब्लॅकमेल करायला, समजताय ना?
हे खजूर पाणी ना, तर कालचं अंदाज नाही भेटत पाण्याचा उतरायला खाली.
चालेल, चला Bye.
A few moments later.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर.
जय देव जय देव. हॅलो, आता आमचा गणपतीचा विसर्जन वगैरे झालेला आहे. आता आम्ही घरी चाललोय. मस्तपैकी आंघोळ्या वगैरे केल्या. पप्पांनी पाठ घेतले. ए खाली कुठे चाललो, वरती चला. आता आम्ही चाललोय घरी. विसर्जन वगैरे झालं, आंघोळ्या थोड्याशा डुबक्या मारल्या. तुम्हाला तर माहिती आहे कातलावरती हो तिकडे आम्ही.
हे बघा.
मी आणि साली चार दिवस आंघोळ खात्यावर विहिरीवरती. उद्या पण करू आम्ही. उद्या लास्ट दिवस आहे गंगाला जायचा.
आता आम्हाला जाम कंटाळा आलाय.
पाऊस पडला पाहिजे.
हे पायाखाली दाखवा रे त्या आईला दलिंद्री लोक. चला, अरे दिसतच नाही आम्हाला काय. पाण्यावर जाते पाणी घेऊन येते, रडू नको बाला मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
नका तू. अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, तुला फोन आणून देतो. रडू नको बाळा, तुला फोन लावून देतो,
हा बस बस बस. ओ मनदेवा, ओ मनदेवा.
फोन आणून देतो, तुला पाणी घेऊन देतो.
आमचं बाकीचे कुठे आहेत? हे सगळ्यांनी हाय करायचं लाईटीमध्ये आणि सगळे दिसू.
माहित आहे.
अरे पुढं पुढं लाईट आले का बोललो रे.
अरे लाईट आली की हाय करा, लाईटीला हाय नाही करा बोलते.
I I I I I I I ग आई ग आई ग दगड्या लागल्या.
इसको बोलते प्रो बंदा.
हे हो
इकडे आम्हाला दाखव आधी.
इकडे या. ए रडू नको बाला, कसा दिसतोय मी?
आम्हाला दाखव.
ए रडू नको बाला मी पाण्याला जातोय. हे घ्या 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 या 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 बोई बोई कमिंग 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 बोई.
दाखव ए, माझ्याकडे दाखव.
थांबा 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 जरा एक मिनिट थांबा. ए आम्ही थोड्या वेळा रील झालेली आहे, दोन वेळा रील बनवलेली आहे.
मी बघ कसं दिसतोय.
त्याच रील वरती आम्ही दोन वेळा बनवलेली आहे, पण आम्ही ती टाकणार. मजा येते, खूप मजा येते, खूप म्हणजे खूप.
त्या मसनवटा बांधतात त्याची
आणि एकदम मजा येते, मजा एकदम मस्त वाटतंय.
आम्ही इथनं गेलो ना,
आता आमचं मंदिर खाली होऊन जाईल, आता पूर्ण गाव पण शांत होईल. आज एकदम शांत होऊन जाईल गाव आमचा.
काढला आणि कुठं पण टाकला नाही.
मजा आहे ना. आज रात्रभर आम्ही लागणार नाही. रोजचा आम्ही चार वाजेपर्यंत जागवतो सकाळ, पण त्या सकाळ येतो त्या मला चार. काल तर आम्ही झोपलोच नाही, म्हणजे आजच बोलायला तर पूर्ण रात्रभर जागे होतो.
देख ए इधर तो देख.
बॅटरी दिखाव रे भाई, बॅटरी.
आता आम्ही घरी चाललोय. आता मस्तपैकी अंघोळ्या तर केलं तरी पण थोडा घ्यायला लागेल, पण टी शर्टची वाट लागलेली आहे.
आंघोळ कोण सुद्धा झोपणार
तो माझा एक हाय आमचा मोडकांचाच आहे, प्रणय मोडक करून, त्यांनी माझ्या टी शर्टची पूर्ण वाट लावलेली आहे.
साहिल भाई ब्लॉक कब बनेगा?
तोच मामा आहे ना तो.
ये क्या बन रहा है? पण अन्नाच्या ह्याच्यामधनं घेऊन त्याला टाइम लागेल यार, मला व्हिडिओ सेव्ह करायला लागतात.
आलो काय
इथं आहे तर इथेच घे.
काय हा व्हिडिओ घेन ना. हे सध्या ब्लॉगचेच, कारण का ब्लॉग आमचे लेट होतात, किती तीन तीन चार चार महिने लेट होतात. आम्ही काढतो कधी आणि टाकतो कधी, म्हणजे मीच मीच लेट करतो, मीच तो दलिंदर. पण काय करणार.
अरे बॅटरी दाखवा.
अरे बॅटरी काय बॅटरी, आम्हाला ब्लॉग काढायचा आहे. बॅटरी कुणाकडे आहे? बॅटरीवाला पाठी आहेत.
बॅटरीवाले मरतात.
आई आई स्वतःच्या भावाला मारायला निघाला बॅटरीसाठी. काय बोलणार आता? हा आता अन्नीने बोला, काय बोलायचं तुम्हाला अन्नी? हा म्हणून तर मी बोललो ना, तुमच्याकडे फोकस केलेला आहे.
आम्ही आता
घरी चाललो तसे पण.
विसर्जन करून घरी चाललेलो आहे.
ए कुठे चालला? थांबा, काय बोलायचंय तर आता व्यक्त करा तुमच्या भावना. कसा वाटतंय तुम्हाला?
हे आमचा फोटो काढला साहिलला.
भावना म्हणजे चला लवकर. काय ए कसा वाटतंय तुम्हाला आता?
ना आम्हाला आमचा फोटो काढ.
आम्हाला खूप
म्हणजे दुःख होत
दुःख तर होतंयच
दुःख होते, आमचे बाप्पा गावाला गेले.
तेच तर.
सात दिवस आमचे कधी गेले समजलेच नाही. लाईट बंद कर.
खरं. अरे वा, एकदम क्लिअर दिसतोय, मस्त मस्त मार.
आता आम्हाला ऊन लागत आहे.
ऊन लागत आहे, ऊन नाही
आम्ही सकाळी पहाटे पहाटे विसर्जन करून आलो आमच्या बाप्पांचं.
एकदम पा हा पहाटे बराबर.
हाय गाईस, आमचा गणपती बाप्पा विसर्जन झालेला आहे.
बस हाय गाईस.
आता आम्ही घरी चालली
आरतीला.
मला बघा, आरती आरती करायची पहिली.
आंघोली करायला, आरती करायला. आमची आरती बाकी आहे अजून.
अजून आमच्या इकडे कोकणात, आमच्या कोकणात गणपती विसर्जन झाल्यावरती घरी जाऊन सुद्धा आरती करण्याची पद्धत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे असं असं सगळीकडेच पद्धत आहे रे.
वंदे
आला हे आमचा कॅमेरा आहे, फोटो काढ ब्लॉगर.
वंदे मातरम.
ह्यांना दोघांना आम्ही फाट्यावर मारत आहे फोटो काढायसाठी. <laughs> काढतोय, थांब थोड्या वेळाने भेटतो, थांबा.
नाही काढत आहेस तू. का लोकात आमचा उजेड आम्ही दिसू.
व्ही I P माणसं इकडून जात आहेत रोडवरून.
मग जावा, जे व्ही I P आहेत त्यांनी तिकडनंच जावा. आई.
चला आता घरी भेटतो.
घरी चलायचं वेळ.
आरतीला.
म्हणजे घरात तर पोचलेच बोलायला गेलं तर घराच्या बाहेरच आहो.
आवाज माझे पाठ घेऊन आले काय?
आईच्या गावात इकडे. हा आणले ना
बाप्पा का वाटी करतात?
ते बाकीचे गणपतींचं विसर्जन होतंय ना अजून, सगळे गणपती थोडी ना झालेले.
ओ ये मी शेअर चालू शकतो माझ्याकडे एवढा जाऊन.
आपला झाला, आपण आंघोळ्या केला आणि निघालो. आता आपल्या घरातले आहेत बापे लोक. चला भेटू तुम्हाला थोड्या वेळात. हे पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पण पाठ आणलेले आहे, माहिती पण नाही मला. सगळ्यात पहिले आले वा. रडू नको बाला. चला नंतर भेटतो तुम्हाला मी, नंतर भेटतो. आता ब्लॉग पुढे बनेल का नाही माहिती नाही, काय पण असू शकतो. एंडिंग असते तर एंडिंग, नाही तर काय नाही. Bye bye.